मोठी वाघेरी डळकाळी हेदो। बोलो सेवालाल महाराज की जय। मुंबई ताणी आवाज जायला लागत। बोलो सेवालाल महाराज की जय। जय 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 सेवालाल।
जय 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 जय।
जय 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 सेवालाल। चरे चरेमा वास करेवाळी आदिमाया शक्ती याडी जगदंबा, जगेरो जगतगुरु, तमारो हमारो सारीरो श्रद्धास्थान संत सेवा भाया रामराव बापू आणि ये महाराष्ट्रेन हरोभरो करेवाळो महानायक वसंतरावजी नाईक आणि हमारो आध्यात्मिक गुरु लक्ष्मण चैतन्यजी बापू येनोन अभिवादन करतानी आज तम हम सारी जे संघर्ष योद्धा सारू आज आता जमेचा, ओन साथ दे सारू, समाजेरे आवाज उठाय सारू आता जो काही आपण जमा व्हायचा, असो तमारो हमारो सारीरो हृदयस्थान लाडको समाजेरो, बंजारा समाजेरो नेता माननीय विनोद भाऊ आडे आणि वोनून सोबतच वोनून आज सन्मान देवाचं, वोनून साथ देवाचं आहे वे हमारे ज्येष्ठ नेता हरिभाऊजी राठोड आणि सेती मोठे तम जो तांडे माईती नान्या मोठे सारी येन मळन आये वे मारे नानके मोठे सगासेण गणगोत भाई बहन माता आणि मित्र हो, तमने आत्माराम जाधव जय सेवालाल।
जय सेवालाल।
मित्र हो, मी आता मराठीत बोलतो. गेल्या मागच्या काही दिवसापासून आमच्या मराठा समाजाचा संघर्ष सुरू होता आणि त्या संघर्षाला विराम कुठंतरी महाराष्ट्र शासनाने दिला. हैदराबाद गॅजेटच्या ज्या काही अटी शर्ती होत्या त्या गॅजेटनुसार त्यांनी हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजाला आरक्षण दिलं. आणि हा बंजारा समाज गेल्या कित्येक वर्षापासून संघर्ष करतोय आणि त्या संघर्षाची चाहूल आताच आपल्याला विकास भाऊंनी सांगितले की बंजारा समाज ST कॅटेगरीमध्ये का मोडतो, कसं मोडतो, यासाठी गेल्या आम्ही कित्येक वर्षापूर्वी आपल्याला कदाचित काही जे जुने कार्यकर्ते असतील त्यांना आठवत असेल की 4 जानेवारी 2014 रोजी आम्ही मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेऊन आम्ही एक पत्र दिलं होतं महाराष्ट्र शासनाला की बंजारा 10% आरक्षण द्यावं, मराठा समाजाला देऊ, असं त्यांनी जाहीर केलं होतं. तेव्हा आम्ही सांगितलं होतं की मराठा समाजाला 10% द्यायचं असेल किंवा 15% द्यायचं असेल, 20% द्यायचं असेल तर द्या, आम्हाला काही एक प्रॉब्लेम नाही. परंतु माझा हा जो बंजारा समाज आहे, तांड्यावर राहणारा माझा समाज, वाडी वस्तीवर राहणारा माझा समाज, ऊस तोडण्यासाठी जाणारा माझा समाज, खळी फोडण्यासाठी जाणारा माझा समाज, अरे जिथं बांधकाम चालू असेल तिथं काम करणारा माझा समाज, हा समाज गरीब नाही का? या समाजाला आरक्षणाची गरज नाही का? आणि त्या समाजाला आरक्षण मिळावे म्हणून आम्हाला तुम्ही STचं आरक्षण द्या, जे नाईक साहेबांपासून सेवा संघाने आणि सर्व संघटनांनी मागणी धरून ठेवली होती, त्या मागणीची अंमलबजावणीसाठी तेव्हा शासनाने एक पत्र पाठवलं होतं की बंजारा समाज हा ST कॅटेगरीत बसू शकत नाही.
तर ST कॅटेगरीत का बसू शकत नाही? तर म्हणे तुम्ही पाच अटी मान्य करत नाही. त्याचं पत्र आजही माझ्याकडे आहे. बार्टी जी संस्था आहे, ही बार्टी संस्था आरक्षण देण्याचं काम करते. कोणत्या समाजाला किती टक्के आरक्षण दिलं पाहिजे, तो समाज खरोखर गरीब आहे की नाही, त्या समाजाला खरोखर आरक्षणाची गरज आहे की नाही, त्या बार्टीने आम्हाला ते पत्र दिलं होतं. आणि विकास भाऊनी ज्या पाच अटी सांगितल्या, त्या पाच अटी त्याच्यात होत्या. अरे, त्या पाच अटी आम्ही फुलफिल करतो म्हणून आम्हाला त्याची गरज होती. परंतु आमचा समाज, आम्ही कुठंतरी कमी पडलो असणार किंवा आमची राजकीय शक्ती आम्हाला पाठबळ कमी मिळालं असेल म्हणून आम्ही तिथं मागे पडलो. परंतु जेव्हा तुम्ही मराठा समाजाला एक गॅजेटनुसार, हैदराबाद गॅजेटनुसार जर आरक्षण जाहीर केलं असेल तर आम्हाला का नाही? बंजारा समाज कितीतरी मागासवर्गीय आहे आणि हैदराबाद गॅजेटनुसार खराखुरा शेड्यूल ट्राईबमध्ये असणारा हा माझा समाज आहे.
5 मिनिटात.
त्याचं हार्दिक स्वागत. खरं म्हणजे आपण ज्या मुद्द्यावर होतो तो मुद्दा होता हैदराबाद गॅजेट. आज हैदराबाद गॅजेट ज्या समाजाला लागू झाला त्या समाजाचं आम्ही अभिनंदन करतो, कारण त्याही समाजाने खूप मोठा संघर्ष केलेला आहे. परंतु आमचा संघर्ष हा कित्येक वर्षांपासून, हजारो वर्षापासून आहे. कारण हजारो वर्षाचा इतिहास जर आमचा असेल तर आदिम आदिवासी आम्ही आहोत. बंजारा समाज, ऊस तोडणारा, खडी फोडणारा असा आमचा हा समाज. परंतु या समाजाला न्याय कुठं मिळालेला आहे? आणि या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आमचा संघर्ष योद्धा विनोद भाऊ आडे आज इथं उपोषणाला 6 दिवसापासून बसलेला आहे. कोणी दखल घेतली? काय दखल घेतली? सरकारला आमची विनंती आहे की 6 दिवसापासून हा योद्धा इथं बसलेला आहे, तुम्ही काय दखल घेतली त्यांची, काय कारवाई केली, काय बैठका घेतल्या, कोणता निर्णय आतापर्यंत घेतला? सरकारने आतापर्यंत कोणताच निर्णय घेतलेला नाही. आम्ही कोणत्याही पक्षाचा असू, कोणत्याही कार्यकर्त्याचे, आम्ही नेत्याचे कार्यकर्ते असू, परंतु आमची विनंती आहे या नेत्यांना, राजकीय पक्ष पुढाऱ्यांना की कुठंतरी आता हा समाज एकवटलेला आहे. अहो, हा जो मोर्चा आहे, इथं जे जमलेले बांधव आहेत आमचे, हे आज फक्त इथं जिंतूरमध्येच नाही तर वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये प्रत्येक ठिकाणी हा समाज पेटून उठलेला आहे. मला माहित झालं की या जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर आतापर्यंत आलेल्या नाहीये तिथं. अहो ताई, बाबा येऊन गेले असं मला माहित झालं, परंतु तुमचा भाऊ इथं, तुमचा भाऊ 6 दिवसापासून घरदार, लहान मोठे मुलं सोडून, परिवार सोडून इथं उपोषणाला बसलेला आहे. त्याच्या जीवाला धोका आहे. तुम्ही आतापर्यंत त्याला भेट दिली का? तुमच्या भावाची तुम्हाला कदर आहे का? तुमचं घर किती लांब आहे इथून, तुम्ही इथपर्यंत पोहोचू शकल्या नाही. ही या समाजासाठी आम्हाला कुठेतरी खेदाची बाब वाटते. आज तुम्ही हलक्यात या समाजाला घेताय आणि जर तुम्ही आम्हाला हलक्यात घेत असाल तर हा समाज काय करू शकतो? ऊस तोडणारा, कोयता चालवणारा हा समाज आहे. अरे, मुंबई जाम करायला आम्हाला 2 दिवस लागणार नाही, परंतु आम्ही संयमानं घेतो. आता तुम्ही बघितलं, ॲम्ब्युलन्स गेली तर किती एका मिनिटात या समाजाने त्या ॲम्ब्युलन्सला वाट करून दिली. मात्र जेव्हा जाम करायची वेळ येईल तर तुम्हाला घराच्या बाहेर सुद्धा आम्ही पडू देणार नाही. हे बंजाराचं रक्त आहे. अरे, आम्ही सोळी खाणारे दोन वाघ आहेत फक्त या पृथ्वी तलावर. एक आहे जंगलातला वाघ जो जिवंत म्हणजे रक्त पितो आणि हा बंजारा समाज जो सोळी मधला रक्त खातो. आमच्या वाटी गेला तर याद राखा. आम्हाला हलक्यात घेऊ नका. दुसऱ्यांना देत असेल किती द्या, आम्हाला काही अडचण नाही, परंतु आमच्या हक्काचं जे आहे ते आम्हाला द्या. उद्या जाऊन बरं वाईट जर माझ्या या भावाचं काही झालं तर तुम्हाला पळता भुई कमी सोडणार नाही आम्ही. हा समाज आता पेटून उठलेला आहे आणि माझी समाजाला पण विनंती आहे, समाज बांधवांनो, अरे हा समाज एक आहे, आमचा देव एक आहे, आमची बोली भाषा एक आहे, आमचा झेंडा पण एक असला पाहिजे. अरे माझी बंजारा टायगर संघटना, गोर सेना, सगळ्या संघटना आपल्या घरात ठेवा आणि या धोळा झेंडा जो आहे, पांढरा झेंडा जो आहे, सेवा भायाच्या झेंड्याखाली सगळे एकत्र या, एकाच निवेदन ठेवा, एकाच मागणी ठेवा आणि या सरकारला दाखवून द्या की हा बंजारा समाज एक आहे. आणि आता नाही तर कधी नाही, अभी नहीं तो कभी नहीं. आता ही वेळ आलेली आहे एकत्र येण्याची, आपली ताकद दाखवण्याची. आणि सरकारला माझी विनंती आहे, माझं काही मंत्री महोदयांसोबत बोलणं पण झालेलं आहे, त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, परंतु कृती झालेली नाही आहे. आणि जोपर्यंत कृती होणार नाही, 2 दिवसाच्या आत जर तुम्ही इथं काही कारवाई केली नाही आणि या समाजाला जर न्याय देण्यासाठी सरकारने पाऊल उचललं नाही, तर येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये हा समाज मुंबईपर्यंत धडकल्याशिवाय राहणार नाही, अशी ग्वाही आपण देतो. मित्रांनो, तरुण बांधवांनो, आपण एक आहात, आपली ताकद एक आहे. आता तुम्ही सोशल मीडियामध्ये सगळीकडे पाहताय की हा समाज एकत्र येतो आहे आणि जागरूक होतो आहे. हीच तुमची जी पेटती वात आहे ती अशीच पेटत राहू द्या, एवढी अपेक्षा करतो, एवढीच अपेक्षा करतो की ही पेटलेली जी मशाल आहे, या मशालीला अशीच पेटत राहू द्या. आपल्या प्रत्येक बांधवांपर्यंत, घराघरापर्यंत, समाजात प्रत्येक तांड्यापर्यंत हा विषय जाऊ द्या की जोपर्यंत या समाजाला शेड्यूल ट्राईबचं STचं आरक्षण मिळणार नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, अशी ग्वाही देतो. आणि दुसरं असं की वेगवेगळ्या ठिकाणी उपोषण करू नका. आमचा भाऊ एकच उपोषण करतो आहे, त्याला सगळ्यांनी मिळून साथ द्यावी. आणि जर तुम्हाला द्यायचंच असेल तर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी निवेदन द्या, सगळ्यांनी मिळून सकल समाजाच्या वतीने निवेदन द्या आणि या समाजाला न्याय मिळवून द्या. आपले भाऊंना आम्ही साथ देतो. विनोद भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारी साथ है.
भारतीय बंजारा कृती समिती किंवा सकल बंजारा समिती, तोही काही नाव, सगळी समिती मिळून सगळ्या समाजाचे जे कोणी प्रतिनिधी असतील या महाराष्ट्र राज्यामध्ये, वेगवेगळे काही काही करू नका. राजकीय लोकांना राजकीय काम करू द्या, सामाजिक आणि तुम्ही आम्ही सगळे महत्वाचे आहोत. राजकारण थळात राहू द्या, चुलीत जाऊ द्या, परंतु तुम्ही पुढे या आणि तुम्ही निर्णय घ्या. जे कोणी कमिटी निर्णय घेतील, पाच सहा लोक जे कमिटीमध्ये असतील, तो जो कोणताही एक निर्णय येईल, त्या निर्णयाची अंमलबजावणी आपण प्रत्येक तालुका आणि जिल्ह्याच्या ठिकाणी कराल अशी अपेक्षा बाळगतो. आणि पुनश्च मी माझ्या राष्ट्रीय बंजारा टायगर्स आणि संपूर्ण समाजाच्या वतीने विनोद भाऊंना माझा पाठिंबा जाहीर करतो. धन्यवाद. जय सेवालाल.
जय सेवालाल.